पारंपरिक राजकीय विरोधक असलेले गोगावले आणि तटकरे आधी ठाकरे सरकार आणि नंतर देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारमध्ये एकत्र आहे. पण वर्चस्ववाद, निधी वाटपामध्ये दुजाभाव, विकास कामांमध्ये ढवळाढवळ आणि महत्त्वाचं म्हणजे रायगडचं पालकमंत्रीपद यावरूनच गोगावले आणि तटकरे यांच्यामध्ये वाद विकोपाला लागले. पालकमंत्री वाटपावेळी पालकमंत्रीपद आदिती तटकरेंच्या वाट्याला दिलं गेलं होतं, पण गोगावलेंच्या प्रखर विरोधानं त्यांना स्थगिती दिली गेली आणि त्यांच्यातल्या या वादामुळे आजही रायगड जिल्हा पालकमंत्री शिवाय पोरका कारभार सुरू आहे. जाड भिंगाचा चष्मा आणि दुर्बीण लावूनही विकास कामं दिसत नाही असा तटकरेंचा खोचक टोला असेल किंवा गोगावलेंच्या नॅपकिनची मिमिक्री असेल किंवा गोगावलेंची तटकरेंच्या घराणेशाहीवरती असलेली टीका, या दोघांमधलं वाकयुद्ध कायमच रंगलेलं पाहायला मिळतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी तरी दोघे एकत्र येतील असं वाटत होतं, कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिवसेना नेते म्हणजेच मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे महायुतीसाठी प्रस्ताव सादर केला होता. त्यांनी रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 59 जागांसाठी प्रस्ताव देताना ज्या मतदारसंघात ज्या पक्षाचा आमदार आहे तिथे त्या पक्षाचे 7 जागा लढवाव्यात आणि उर्वरित 3 जागा या समोपचाराने वाटून घ्यायचा असा प्रस्ताव राष्ट्रवादीसमोर ठेवला होता. पण राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये ताणलेले संबंध पाहता हा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेसच्या पचनी काही पडला नाही आणि अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी हा प्रस्ताव धुडकावून लावला होता. यानंतर राष्ट्रवादीने डाव टाकला आणि भाजपशी हात मिळवणी करून शिवसेनेला अलगद बाजूला सारलं. अशात महाडमध्ये जो गोगावलेंचा बालेकिल्ला मानला जातो तिथे तटकरेंनी डाव टाकत आधी भाजपला आपल्यासोबत घेतलं आणि महायुतीतील गोगावलेंना एकटं पाडलं. घरात घुसून तटकरेंनी विरोधात टाकलेला हा डाव गोगावलेंसाठी अर्थात धक्का मानला जात होता. यात आता तटकरेंनी आणखीन एक डाव साधला आणि भाजपसोबत युती करत ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांनाही सोबत घेतलं. म्हणजे महाडमध्ये आता शिवसेनेला राष्ट्रवादी भाजप युती, ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्या विरोधामध्ये लढावं लागणार आहे. पण या राजकीय खेळात तटकरे जरी महाडमध्ये एकटे पडले असले तरी त्यांनी सुद्धा आपले पत्ते टाकायला सुरुवात केली. माजी उपनगराध्यक्षा शिल्पा धोत्रे आणि माजी नगराध्यक्ष कुशवाह यांनी शेकडो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला. शिल्पा धोत्रे या सुनील तटकरे यांच्या अत्यंत निकटवर्ती म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांनी पक्ष सोडू नये यासाठी अनेकांकडून दबाव आणि प्रलोभन दाखवण्यात आलं. मात्र या कुटुंबियांनी शब्दावरती कायम राहून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादी काँग्रेसला रोह्यात मोठा धक्का बसल्याचं मानलं जातं. त्यामुळे आता महाड असेल, रोह्या असेल किंवा एकूण रायगडमध्ये शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे आता कोण बाजी मारतंय हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.